नाही, सगळे ओव्हरऑल टॅग केले डॉक्टर ते. डॉट डॉट तयार करीत केलाय.
कुठं टॅग केलं त्याने? कोणाला कोणाला टॅग केलं?
अरे
मागं जनता आली,
थांब, थांब, थांब. मारला का?
एक वरून आलाय.
वरतून आले. हेल गेले पूर्ण. एकटा गेलाय.
तिथं नको थांबू, इथून पडती वरून.
आगे खतरा है रे बाबा.
येत आहे येत आहे येत आहे.
मारलं दोघं बी मारलं.
डॉक्टर वरती वरती नका उतरू डायरेक्ट.
हो बाई, कार्यक्रम होता आमचा आता.
बॅकअप कुठून आला हे?
लेफ्टचा लेफ्टचा मारला का इथे? वाईट इकडे बघ, पटकन बघ
कुठं
इथे.
अरे नाही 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 नाही, helicopter side, helicopter side.
Left left. दोन जण आहे वाटत. थांब येतो तिकडे. उडला वाटतं.
हा. कोणावर?
कोणतरी गेलं उडत.
वरचा उडला वाटतं.
हा हा, त्याच्यावर गेलाय तो.
दोन दिले तिथं, एकच राहिलाय वरचा, दोन जण राहिलेत.
आला वाटतं खाली.
अरे येड्या रताळ्या, मार ना त्याला. अरे त्याला मार. एक तर मी आला.
खालचा मार, खालचा. उ- उडत आला बघ वरतून.
त्यालाच मारायचंय, तोच तोच त्याचा इकडे नेट.
मार्क दे. कुठे? माया वर आहे का? माया वर आहे का का तुझ्या वर आहे?
हा हा, वरती वरती.
हा, तुझ्यावर तुझ्यावर तुझ्यावर.
नेट नाही माझ्याकडे. गाडी नाही रे.
खाली आवाज येतोय माझ्या खाली.
एकदम ग्राउंडला मी आहे. नाही, राईटला
मार. हा कडक. हात लाव, हात लाव.
नाही, खा खाल्ला असतं बरं का, खायला चालतं.
त्याचा माणूस आलाय, त्याचा माणूस आलाय.
आला इथून लेफ्ट वरून.
नाही. लास्ट.
थोडं रे भाई, जी बोलते.
Awesome.
विषय नाही, काय विषय नाही, फुल बॅकअप.
तासात.
उतर खाली, उतर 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 उतर. ते तुम्हाला बहात्तर
आगे खतरा है रे बाबा.
गाडी आहे तिथं.
दिसते, ते गेले नव्वद शंभरच्या पुढे गेले.
गाडी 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 आहे रे दाद्या.
पुढं
ते काय पाण्यात माणूस आहे.
हो.
लेफ्ट साइडने मारला, गिली कुठने मारला.
म्हणून राहिला.
किल घे ना तू दाद्या. टॉप टाइम गेलाय.
गेला कोणी आणला?
लक्ष.
शंकरपाळ्या कुठे गेला ऐन टायमाला? शंकर्या.